नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. शेतकऱ्यांवरती सध्या आभाळ फाटलंय. निसर्गाची अवकृपा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात झटका देऊन गेलेली आहे. शेती पिकांचं अतोनात नुकसान झालंय. याच पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत राज्यातील विविध जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त भागाचा आढावा घेतला. त्यासोबतच राज्यामधील शेतकऱ्यांना जून ते ऑगस्टच्या दरम्यान जे काही अतिवृष्टी झाली आहे आणि त्यामुळे शेती पिकांचं नुकसान झालं आहे, त्यासाठी आत्तापर्यंत राज्य सरकारनं 2215 कोटी रुपयांचं वाटप केल्याची माहितीही पत्रकार परिषदेमध्ये दिली. त्यासोबतच राज्य सरकारनं जून ते ऑगस्टच्या दरम्यान जे काही अतिवृष्टी झाली आहे त्यासाठी अत्यंत दिलासादायक एक निर्णय घेतला आहे, ज्यातनं काही प्रमाणात शेतकऱ्यांना दिलासा हा मिळू शकतो. राज्य सरकारनं या 3 महिन्यामध्ये जे काही नुकसान झालेलं होतं त्यासाठी 1339 कोटी रुपये मदत निधी म्हणून जाहीर केला आहे आणि त्या संदर्भातला शासन निर्णय सुद्धा आज म्हणजेच 23 सप्टेंबर रोजी प्रसिद्ध केला आहे. यातून राज्यातील 20 जिल्ह्यांना आणि या 20 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीची मदत मिळणार आहे. मग राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis नेमकं काय म्हणाले, त्यासोबतच हे 20 जिल्हे नेमके कोणते आहेत ज्यांना आता अतिवृष्टीग्रस्त म्हणून मदत मिळणार आहे, या सगळ्यांचा आढावा घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या the Agrowon शोमध्ये करणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मंत्रिमंडळाची बैठक संपल्यानंतर एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं की राज्यातील शेतकऱ्यांना, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना आतापर्यंत राज्य सरकारनं या हंगामामध्ये म्हणजेच जूनपासून ऑगस्टपर्यंत 2215 कोटी रुपये हे वितरित केलेत. यामध्ये राज्यातील शेतकऱ्यांना आतापर्यंत जवळपास 1829 कोटी रुपयांची रक्कम ही वाटप झाल्याचंही मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलं. त्यासोबतच ही जी काही रक्कम आहे ती टप्प्याटप्प्यानं शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. पुढच्या 8 ते 10 दिवसांमध्ये शेतकऱ्यांना ही अतिवृष्टीची जी काही मदत आहे, अनुदान आहे, ते त्यांच्या बँक खात्यावरती जमा होईल, कारण की या प्रक्रियेला वेळ लागत असल्याचंही मुख्यमंत्री Devendra Fadnavis म्हणाले.
GR काढतो आहोत. एक सिंगल GR नाही आहे, वेगवेगळे GR निघालेले आहेत. या सगळ्या GR ची आतापर्यंत आम्ही रिलीज केलेले जे पैसे आहेत ते 2215 कोटी रुपये आहेत. 2215 कोटी 31,64,000 शेतकऱ्यांकरता. यातले जे खालपर्यंत पोहोचलेले आहेत ते 1829 कोटी पोहोचले आहेत, उरलेले 1-2 दिवसात पोहोचतील. याचं वाटप सुरू झाल्यानंतर त्याला पूर्ण होण्याकरता 10 ते 12 दिवस लागतात.
दुसरीकडे राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी सुद्धा विरोधकांकडून केली जाते, परंतु अशा पद्धतीचा निर्णय हा राज्य सरकार घेण्यासाठी इच्छुक नाहीये किंवा उत्सुक नाहीये असं दिसतंय, कारण की राज्य सरकार ओला दुष्काळाऐवजी जे काही शक्य असेल त्या पद्धतीची मदत ही राज्य सरकार करेल अशा पद्धतीचं आश्वासन सुद्धा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिलेलं आहे. त्यासोबतच पशुधनाचं नुकसान असेल, घरांची पडझड असेल, यासाठी सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांना स्थानिक पातळीवरती अधिकार हे देण्यात आलेले आहेत. त्यामुळे तातडीनं या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आणि नागरिकांना मदत ही पोहोचवली जाईल यासाठीची तजवीज आणि यंत्रणा ही कार्यरत असल्याचंही राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलं. आत्ता जो काही GR प्रसिद्ध केला आहे राज्य सरकारनं 23 सप्टेंबर 2025 रोजी म्हणजेच मंगळवारी, तर या शासन निर्णयात राज्यातील 20 जिल्ह्यांसाठी अतिवृष्टीग्रस्त जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांसाठी जवळपास 1339 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळं आपण आता याचाच आढावा घेणार आहोत की राज्यातील कोणत्या जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे, कोणत्या विभागाचा. आता हा शासन निर्णय पाहायला मिळत असेल. अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यांचा समावेश आहे. राज्य सरकारनं अमरावती विभागासाठी 565 कोटी 60 लाख 30 हजार रुपयांचा मदत निधी हा आजच्या शासन निर्णयामध्ये मंजूर केला आहे. यामध्ये जवळपास अमरावती विभागातील 7,88,974 शेतकरी हे बाधित होते आणि त्या शेतकऱ्यांसाठी ज्या ज्या वेळेस विभागीय आयुक्तांनी प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवले त्यानुसार ही मदत देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलेला आहे. आता नागपूर विभागामध्ये गोंदिया आहे, भंडारा आहे, गडचिरोली आहे, वर्धा आहे, नागपूर आहे. या जिल्ह्यांसाठी राज्य सरकारनं 23 कोटी 85 लाख 26 हजार रुपयांचा अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना निधी हा आजच्या शासन निर्णयामध्ये मंजूर केलेला आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकतात की डिटेल तुम्हाला दिसेल यामध्ये कोणत्या जिल्ह्यासाठी किती निधी हा वितरित करण्यात आलेला आहे. यामध्ये जर का आपण बघितलं तर नागपूर विभागामध्ये 37,631 शेतकरी हे बाधित होते. त्यासोबतच पुणे विभागातील कोल्हापूर जिल्ह्यासाठी 14 कोटी 28 लाख 52 हजार रुपयांचा निधी हा वितरित केला आहे. साधारण 35,559 शेतकरी हे बाधित होते. या शेतकऱ्यांना हा मदत निधी मिळणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, आपण पाहिले की मराठवाड्यामध्ये सातत्यानं मागच्या काही काळापासून अतिवृष्टी सुरू आहे आणि त्यामुळे शेती पिकांना मोठ्या प्रमाणात फटका बसतोय. पण ही जी काही मदत आहे ती आहे जून ते ऑगस्टच्या दरम्यानची, म्हणजे ज्याचे पंचनामे झालेले होते त्या पंचनाम्याच्या नुसारच ही मदत वितरित केली जाते. आता छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये जे काही जिल्हे आहेत त्यामध्ये बाधित जिल्हे आहेत हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांसाठी, म्हणजेच या जिल्ह्यांमध्ये जुलै आणि ऑगस्टमध्ये जे काही पाऊस झालेला होता त्यासाठी जवळपास 10,35,068 शेतकरी हे बाधित झालेले होते त्यामध्ये, आणि त्या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारनं 721 कोटी 97 लाख 86 हजार रुपयांचा मदत निधी हा मंजूर केलेला आहे. त्याची तुम्ही डिटेल जे काय आहे तपशील आहे ते स्क्रीनवरती पाहू शकता. त्यानंतर नाशिक विभागासाठी नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर या 5 जिल्ह्यांसाठी राज्य सरकारनं 13 कोटी 77 लाख 31 हजार रुपयांचा मदत निधी हा मंजूर केलेला आहे. यामध्ये 24,677 शेतकऱ्यांना हा मदत निधी वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळं एकूण जर का आपण बघितलं तर राज्य सरकारनं जून ते ऑगस्टच्या दरम्यान जी काही नुकसान राज्यामध्ये झालेलं आहे त्याच्यासाठीचा मदत निधी देणारा शासन निर्णय प्रसिद्ध केलेला आहे. पुढच्या 8 ते 10 दिवसात बाधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होतील अशा प्रकारचा दावा राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केलेला आहे. दुसरीकडे राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सांगितलंय की दिवाळीपूर्वी बाधित शेतकऱ्यांना सगळ्या प्रकारचा निधी जो काही आहे, मदत निधी जो मंजूर झालेला आहे तो वितरित केला जाईल. त्यामुळं राज्यामध्ये आपण जर का एकूण बघितलं तर 19,22,999 शेतकऱ्यांना 1,339 कोटी 49 लाख 25 हजार रुपयांचा निधी हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर हा निधी जो आहे तो जून ते ऑगस्टच्या दरम्यान जे काही नुकसान झाले त्यासाठीचा आहे. परंतु राज्यामध्ये आता आपण बघितलं सप्टेंबरमध्ये तर अक्षरशः मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होते, त्यामध्ये पशुधन हे मृत्युमुखी पडतंय, वाहून जातंय, दुसरीकडे घरांमध्ये पाणी साचलेलं आहे, तिसरीकडे शेतजमिनी खरडून चालल्यात आणि शेती पिकांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. कमरे इतकं, काही ठिकाणी खांद्या इतकं पाणी हे शेतामध्ये साचलेलं आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांवरती अत्यंत बिकट वेळ आलेली आहे. या प्रसंगी राज्य सरकारनं तातडीनं शेतकऱ्यांना मदत द्यावी अशा प्रकारची मागणी केली जाते. दुसरीकडे ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणीही केली जाते. दुसरीकडे आता ही जी काही मदत आहे 1,339 कोटी रुपयांची, ती वितरित करताना सुद्धा ती 2 हेक्टरच्या मर्यादेत केली जाणार आहे. म्हणजेच 2023चा जो काही शासन निर्णय आहे त्यानुसार ही मदत वितरित करण्यात येणार आहे. आधी जास्तीत जास्त 3 हेक्टर मर्यादेत ही अनुदान किंवा ही मदत शेतकऱ्यांना वाटप करण्यात येत होती, परंतु आता त्यामध्ये 2 हेक्टर ही जास्तीत जास्त मर्यादा घालण्यात आलेली आहे. दुसरीकडे जे काही दर आहेत मदतीचे त्याच्या निकषात किंवा नियमात बदल करण्यात आलेले आहे आणि त्यानुसार सुद्धा त्यामध्ये कपात करण्यात आलेली आहे. त्यामुळे जिरायत असेल, बागायत असेल आणि फळबाग असतील या किंवा बहुवार्षिक पिकं असतील या पिकांसाठी आता तुटपुंजी मदत ही राज्य सरकारच्या या नवीन निर्णयामुळे जो 2025मध्ये शासन निर्णय राज्य सरकारनं प्रसिद्ध केला आहे त्यानुसार मिळणार आहे. याबद्दल आपण वारंवार बोलतोय की राज्य सरकारनं अतिवृष्टीग्रस्त, अवकाळग्रस्त, त्यासोबतच गारपीटग्रस्त शेतकऱ्यांवरती एक प्रकारे हा शासन निर्णय काढून अन्याय केलेला आहे आणि आता ही तुटपुंजी मदत शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला ही जी काही मदत मिळाली ती पुरेशी वाटते का? कमेंट बॉक्समध्ये हो असेल तर हो, नाही असेल तर नाही म्हणून नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.